पाहायला मिळालं आणि आज अखेर पाणी मिळालेलं आहे.
आता बोलने वाले बोलते रहेंगे, टीका करने वाले करते रहेंगे. त्यांना टीका करण्याच्या पलीकडे त्यांच्या हातात राहिले तरी काय, तर काही नाहीच आहे त्यांच्याकडे. तर टीका करायची, विमानतळाचा चालूच होणार नाही, सेवा चालू होणार नाही, चालू झाली तर गोव्यालाच का चालू झाली, मग आम्हाला एकच कसा श्रेय घेतो, हे सगळ्या गोष्टी होतात. पण आपल्याला एक सांगताना मला आनंद होतो की शेवटी जे लोक प्रयत्न करतात त्यांना आपोआप श्रेय मिळते, घ्यायला लागत नाही आहे. आणि जे लोकांना मनातून खंत असते की याचं, कारण त्यांना माहिती आहे की आपण हे करू शकलो नाही, आपल्या कालखंडात झालं असतं, राज्याच्या सगळ्या सत्ता आपल्या ताब्यात होत्या, देशाच्या सगळ्या सत्ता आपल्या ताब्यात होत्या, तरी पण सोलापूरला विमानसेवा आपण देऊ शकलो नाही, याचं दुःख शल्य काही लोकांना आहे. आणि आता फक्त दुःख वाटून आणि मनस्ताप करून घेऊन आणि दुसऱ्यावर बोलून काही विषय संपणार नाहीत. याच्यासाठी आपण स्थायी प्रयत्न करणं ज्यावेळी आवश्यक होतं तेव्हा केला असतं तर हे घडलं असतं. आज भाजप आहे, सरकार या ठिकाणी काम करते, त्यामुळे मोदीजींनी जे विमानतळ चे शुभारंभ केला तेव्हा ही सेवा चालू होणार हे नक्की होतं. आता सेवा चालू झाली आणि जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की समांतर पाईपलाईनचं पाणी आता शहरामध्ये पोचलंय, ते पोचलंय. आता टीका झाली तरी पोचलेलंच आहे. तेव्हा आता पोचल्या म्हणतील, मग आता शहरात काय फरक पडणार आहे, तेही पडेल, काळजी करू नका. आता आम्ही महापालिकेचे जवळजवळ 9 कोटी रुपये वाचवले, जमीन आता आम्ही शासनाकडून मोफत जमीन आपण घेतोय, टेंडर झालेला आहे, तो ट्रीटमेंट प्लॅन चालू झाला की मी खात्रीने आपल्याला सांगतो की शहराला रोज पाणी देण्याची क्षमता आज आमच्यामध्ये तयार झालेली आहे.
जलशुद्धीकरण केंद्राचा एक मोठा अडथळा होता तो वन विभागाच्या जमिनीचा, तो मार्गी लागलेला आहे. 850 करोड रुपये आपण मंजूर करून घेतले ते अंतर्गत सगळ्या पाईपलाईनसाठी. दोन महत्वाचे प्रकल्प आपण मंजूर करून घेतले, ते कधीपर्यंत पूर्ण होतील, काय शकतात?
मी आपल्याला सांगताना मला आनंद होतो की मी जेव्हा पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला इथे यायच्या अगोदर सांगितलं होतं की हा खूप महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे, शहराला पाणी 24 तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे. तेव्हा जेव्हा मी इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर काही गोष्टी समोर आल्या की जरी आज आपण समांतर पाईपलाईनचं पाणी इथं पोहोचवलं तरी जोपर्यंत वॉटर ट्रीटमेंट प्लांट दुसरा बसत नाही तोपर्यंत याच्यात काय खूप मोठं काय बदल घडेल अशी परिस्थिती नाही. परंतु आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आता बोललो की जेवढं पाणी येते त्याच्यापेक्षा जे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण व्यवस्थित केली की आठवड्यातून किमान 3 दिवसाला एकदा पाणी येईल अशी परिस्थिती आता आहे. आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत, खूप जुनी पाण्याची डिस्ट्रीब्युशन व्यवस्था आहे, ही व्यवस्था नव्यानं होणं अपेक्षित आहे. नव्यानं काही भाग आता महापालिकेत आलेला आहे, त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री महोदयांना मी मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी याही योजनेला 850 कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं आणि त्याचा 100 कोटी तरतूद केली. टेंडरची प्रक्रिया चालू आहे, आता प्लॅन एस्टिमेट चालू आहे. हे झालं की मला वाटतं महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही निघेल आणि जे 850 कोटी रुपयाची वितरण व्यवस्थाही चं काम चालू होईल. त्यामुळे या सगळ्या व्यवस्था जेव्हा एकत्र येऊन काम करतील आणि ह्या सगळ्या व्यवस्था निर्णायक टप्प्यावर येतील तेव्हा शहराला रोज पाणी देणं हे जे मुख्यमंत्री महोदयांचं आणि आमच्या लोकप्रतिनिधींचं स्वप्न आहे, भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे, ते पूर्ण होईल.
भाऊ सोरेगावच्या शुद्धीकरण केंद्राला पोहोचेल. ती शब्दपूर्ती आज खरं तर होते, पाणी पोहोचलेलं आहे. किती आनंद आहे पालकमंत्री म्हणून या सगळ्या पाणी पोहोचल्या.
आणि पालकमंत्री म्हणून तर आनंदच आहे, परंतु ही योजना पूर्णत्वाला जात असताना अनेक लोकप्रतिनिधींनी लोकल आमच्या नेतृत्वाने खूप मोठे प्रयत्न केले. खास करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेसाठी कायम कायम पाठबळ देण्याचं काम केलं, कधीही निधी कमी पडू दिला नाही. आणि ह्याचा परिणाम आपण सगळेजण बघता की सगळ्यांचे सांघिक प्रयत्न झाले आणि कोण किती देव पाण्यात घालून बसलं तरीसुद्धा पाणी यायचं काही थांबलं नाही. आणि आज 15 तारखेला जो जो शब्द दिला होता त्या त्या शब्दाच्या अनुषंगानं आज शहरात पाणी पोचलेलं आहे. आणि काही मिनिटांचा अवधी आहे की आपण याही ठिकाणी ते पाणी आता पोचलेलं आपण सगळेजण पाहाल. त्यामुळं पालकमंत्री म्हणून मला आनंद आहे, पण माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना, आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही मनापासूनचा आनंद या निमित्तानं आहे. आणि शहरवासियांना तर अत्यानंद होईल की आता आमचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटला. मी आता माहिती घेता घेता बघितलं, 1979 सालचा, 79 हे अलीकडचा 1979चा पंप हाऊस आहे.
1970.
तेव्हापासून त्याला जे नव्यानं जसं शहर वाढतंय तसा पाणी पुरवठ्याच्या सुविधा वाढल्या पाहिजेत आणि ते नव्यानं काही गोष्टी इथं केल्या पाहिजेत, ते आता होताना आपण पाहतोय. त्यामुळे आता पाणी शहरवासियांसाठी समांतर पाईपलाईनचं पाणी आज शहरात पोचलेलं आहे. आता ते इथंही काही मिनिटात पोचतंय आणि त्या अनुषंगानं आता शहराचा जो पाण्याचा फ्लो होता तो आता मला वाटतंय कधी 5-6 दिवस 7 दिवस असं पाणी यायला लागायचं. आता खात्रीनं आठवड्यातनं किमान 2 वेळा आता पाणी मिळेल. आणि रोज पाणी देण्याची जी प्रक्रिया आजचा संकल्प आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे की सोलापूरला रोज पाणी द्यायचं. आता फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट आणि अतिरिक्त एक तयार झाला की ते स्वप्न पूर्ण होईल. त्यामुळे हे जे पाणी आहे, आज जे पाणी येते हे शहराला रोज पाणी देण्या एवढ्या क्षमतेचं पाणी आजही शहरामध्ये आता येणार आहे. त्यामुळे फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो होता त्याचाही जागेचा विषय संपलाय, टेंडर झालंय आणि ते पूर्ण एकदा झाला की मला वाटतं या शहराला रोज पाणी मिळेल एवढं पाणी आज शहरामध्ये उपलब्ध झालेलं आहे.
भाऊ, खरं तर दुहेरी जलवाहिनीच्या विषयावरून विरोधकांनी प्रचंड टीका.
तस्करी तर होत नाही का याचा तपास घेतला पाहिजे. तस्करीसाठी तर वापर करणार नाहीत का?
मी आता आपल्याला सांगितलं, आरोप गंभीर नाही आहे, आरोप गंभीर नाही आहे, आरोप मनस्तापातनं झालेले वेदना आहेत. त्यामुळं मी त्याविषयी मगाशीच आपल्याला सांगितलं की हे होणं शक्य होतं आणि आम्ही नाही करू शकलो. हे जे अपयश पचवायची की क्षमता लागते आणि जे झालेल्या कामाचं कौतुक करायला जे दानत लागते ती दानत आपली असली पाहिजे आणि ती दानत आपण ठेवावी, अशी माझी विनंती या निमित्तानं माझ्या विरोधकांना राहील. शेवटी का ही व्यवस्था जेव्हा असते तेव्हा सगळ्यांची कुठं ना कुठं मदत होत असते, सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत, पण निर्णायक टप्प्यावरचे प्रयत्न किंवा मार्ग काढण्यासाठी केलेले प्रयत्न, श्रेय घेण्यासाठी केलेले प्रयत्न, हा दोन प्रकारचे प्रयत्न असतात. त्यामुळे भारतीय जनता पक्ष कधीही श्रेय घेण्याचं राजकारण करत नाही, निर्णायक काम करून त्याचं श्रेय घेतं. तुम्ही तिथं घ्यायला लागेल तर घ्या, आणि घेतलं म्हणून वाईट वाटायचं काय कारण नाही कोणाला. काही लोक म्हणली पेपरला असंच दिसतंय, मग एकाच पक्षाचं होतं का? तुम्ही तीन तीन पानाची जाहिरात द्यायची होती आणि फडणवीस साहेबाचं मोदींचं अभिनंदन करायचं होतं. आमचं कुठं काय म्हणणं होतं?